ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, गावकऱ्यांनो ऐका, मित्रांनो ऐका, मुलींनो ऐका, लहानांनो ऐका, मोठ्यांनो ऐका, माणसांनो ऐका, बायांनो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. एक काळ असा होता की ज्या काळात समाजात भेदभाव, उचनीचपणा होता, समाजात अन्याय, अंधश्रद्धा होती, आपला देश मागास होता, इतर देश आपल्या देशाला हसायचे, गरीब अशिक्षित हिणवायचे. अशा वेळी एका महान स्त्रीने जन्म घेतला. तिचे नाव होते सावित्रीमाई. तिचे नाव होते सावित्रीमाई फुले, सावित्रीमाई फुले, सावित्रीमाई फुले.
समाजात स्त्रियांना अन्याय, अत्याचार होत होते. गुलामाचीही गुलाम होती.
अंधश्रद्धा, अज्ञान, अंधश्रद्धा, अज्ञान, अडाणीपणा याने समाज ग्रासलेला होता, याने समाज ग्रासलेला होता, याने समाज झोपलेला होता, याने समाज झोपलेला.
शिक्षणाची सुविधा नव्हती, शाळा माहिती नव्हती, गुरुजी माहिती नव्हते, शिक्षण माहिती नव्हते.
लहान असताना केशरोपण व्हायचे, लग्न व्हायचे, नवरोबा वारले म्हणजे सती जाणे नशिबात होते.
हे सावित्री उठ. समाजातील
जाऊ दे, पडू दे बेटा, पडू दे.
समाजातील हा अंधकार, अन्याय दूर करण्याची वेळ आली आहे. तू पण शिक आणि मुलींना बी शिकव. चिंता करू नको, निडर हो. मी तुझ्या संग खंबीरपणे उभा आहे.
होय धनी, चला आपण करूया सुरुवात. यावर एकच एकच पर्याय, एकच नाव, एकच उत्तर. मी आहे सावित्रीमाई, मी आहे सावित्रीमाई.
माझ्या भारत देशातील लेकी बाळांनो, आपण शिकलं पाहिजे, शिकून मोठे गेले पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्याशिवाय माणूस गुरगुरत नाही. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून शिका, संघटित व्हा, पुढे जा. म्हणून शिका, संघटित व्हा, पुढे जा.
मी पण सावित्रीमाई होणार, मी पण सावित्रीमाई होणार.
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 मी पण सावित्रीमाई होणार, मी पण सावित्रीमाई. मी पण सावित्रीमाई होणार, मी पण सावित्रीमाई होणार.
आम्ही सगळे सावित्रीमाई होणार, आम्ही सगळे सावित्रीमाई होणार, आम्ही सगळे सावित्रीमाई होणार.
वा छान. आता समाजाची प्रगती नक्कीच होणार. धन्यवाद.
धन्यवाद.